सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. गरीब, गरजू, शोषित आणि वंचित समाज घटकांना मदतीचा हात देणाऱ्या सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं नाग्या महादू येथील आदिवासी कातकरी समाजाच्या मुलांच्या वसतिगृहास भेट देऊन 60,000 रुपयांच्या शालेय आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. वसतिगृहाचे संचालक उदय आईर आणि सौ आईर यांनी मुलांसह सामूहिक प्रार्थनेनं प्रतिष्ठानच्या सदस्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक शैलेश नाईक यांच्या प्रास्ताविकानं झाली. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्याची थोडक्यात माहिती दिली आणि वसतिगृहाला भेट देण्याचा उद्देश स्पष्ट केला.
ती आज तुम्हाला अशासाठी आली बाबा, त्यांनी काहीतरी तुमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा मिळतात की नाही ते बघायला पाहिजे होतं, म्हणून ते आले असतील. आम्ही सुद्धा सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आम्ही आवलेलो आहोत. सावंतवाडीमध्ये एक सामाजिक कार्य करणारी एक चळवळ आहे, एक संस्था आहे की जी संस्था गोरगरीब, दीन दुबळे, त्याच्याबरोबर अपंग, त्याचबरोबर शोषित, पीडित, आलं ना लक्षात, अपघाती झालेल्या मुलांसाठी काम करणारी एक सेवाभावी संस्था आहे. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता ही संस्था आमची काम करते, ब्लँकेट घालते. संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून काम करणारं सेवाभावी वृत्ती असणारं एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहे रवी जाधव, की ज्यांनी ही कल्पना सुचवली की आपण या आपल्या आश्रमशाळेमध्ये जायचं आणि आश्रमशाळेमध्ये जाऊन त्यांना आपण मुलांसाठी काहीतरी करायचं असेल, आपण इतरांसाठी सगळ्यांसाठी करत असतो, मुलांसाठी आपण काहीतरी करूया म्हणून आलेले. त्या प्रेरणेतून आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आलेलो आहोत.
समजू शकतो. तर तुम्हाला व्यक्त, तुम्हाला इथे येऊन बोलता यायला पाहिजे. तुम्हाला स्पष्टपणे आपलं काय अन्याय झाला, अत्याचार झाला, आपली काय कशामुळे परिस्थिती आहे, समजते ना, हे सगळं तुम्हाला बोलता यायला पाहिजे, व्यक्त होता यायला पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे इंग्रजीसाठी काय सर, क्लासेस वगैरे काय असतं इंग्रजी? तुम्हाला इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय दर्जाची भाषा आहे. हा, इंग्रजी सगळीकडे, भारत देश सोडला तर सगळीकडे इंग्रजी चालते. तुम्हाला सगळं नॉलेज आहे ते इंग्रजीमधून मिळतं, हे समजतंय? तर तुम्हाला इंग्रजी फ्लुएंटली सफाईदारपणे बोलण्याची प्रॅक्टिस करावी लागेल आयुष्यात प्रगती करायची असेल तर. आणि पाचवी गोष्ट, तुम्हाला फिटनेस ज्याला आपण म्हणतो, आपण तंदुरुस्त कसरत करणारी मुलं आहात तुम्ही, तुम्हाला वेगळी व्यायामशाळा वगैरे काय जॉईन करायची गरज नाही. पण तुम्ही जर प्रचंड कष्ट केलेत नाही, घाम गेला शरीरात, तर तुमचं फिटनेस राहू शकतो. आणि कोरोनाच्या काळामध्ये हे निश्चितपणे झालेलं आहे की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. ही जर 5 सूत्र तुम्ही आयुष्यामध्ये जर तुम्ही पाळली तर नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी तुमच्यासारख्या मुलांसाठी सातत्याने आता संघटना, आज साहेब आम्ही खूप दिवसांनी तुमच्या, त्याबद्दल मी तुमच्याकडे सॉरी म्हणतो. खरं म्हणजे आता आम्ही असं अनावश्यक काही लोकांना, गरज नसणाऱ्या लोकांना पण मदत करत होतो, पण सातत्याने साहेब तुमचं जे काही डिमांड असेल मी या ठिकाणी आमच्या सामाजिक बांधिलकीच्या वतीने तुम्हाला शब्द देतो, ही मुलं कधी उपाशी राहणार नाही, ही जबाबदारी आमची राहणार आहे.
त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक सतीश बागवे, रवी जाधव यांनी मुलांशी संवाद साधला. ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अरुण मेस्त्री यांनी वसतिगृह संचालक अहिर यांच्या कार्याचं कौतुक केलं.
माणसांचे खरोखर पायाला पदस्पर्श करून त्याचा आशीर्वाद घ्यावा असं वाटतो. असं माझ्यासमोर आज हा माणूस दिसतोय. आणि खरोखर हे जे कार्य करतात ना, खरोखर म्हणजे काय कमाल, मी काही बोलू शकत नाही. मी तुम्हाला छोट्या मुलांना मी काही जास्त म्हणत नाही, कारण सरांनी आपल्या अध्यक्ष महाराजांनी आपल्याला हे दिलेलं आहे. मी फक्त एकच सांगेन, ते पाठीमागे चित्र बघा तुम्ही मुलांनो, हे जे पाहिलं ना धनुष्य बाण घेतलं, तिचा चेहऱ्यावरचा भाव आणि हे ते जे इथे लक्ष आहे ना, हे विनर विनर म्हणून जे लक्ष आहे ते लक्षावर केंद्रित करा.
सावंतवाडी शहर आणि परिसरातील अनेक दानशूर व्यक्ती, सेवाभावी संस्थांनी दिलेल्या शालेय आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. श्री महालक्ष्मी सुपर बाजार यांच्याकडून 83 मुलांना चपला, सुरणा ब्रदर्सकडून सर्व मुलांना रेनकोट, चेतन बेंगळ स्टोअर्स यांच्याकडून मुलांना शालेय वस्तू देण्यात आल्या. तसेच मुलांसाठी खाऊ, इतर जीवनावश्यक वस्तूंसाठी सावंतवाडी मोती तलाव कट्टा, ज्येष्ठ नागरिक ग्रुप, पंचम खेमराज महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर देवीदास बोर्डे, लिशा बांदेकर, कळसुलकर इंग्लिश स्कूलचे संचालक दत्तप्रसाद गोठसकर, सामाजिक कार्यकर्ते संजू शिरोडकर, नाईक फरसाण, माने गिफ्ट कॉर्नर, महेश गोंधळेकर, कल्याण कदम, रवींद्र गगनग्रास, सचिव पिकुळकर, पंकज पेडणेकर यांनी सहकार्य केलं. या वस्तू जमवण्यासाठी विशेष परिश्रम घेणाऱ्या रवी जाधव, रुपा गौंडर, शरदिनी बागवे आणि लक्ष्मण कदम यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. वसतिगृहाचे विद्यमान संचालक आईर यांनी आपल्या संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या खडतर प्रवासाचा आणि या प्रवासात साथ देणाऱ्या मंडळींचा आवर्जून उल्लेख केला. मात्र शासन स्तरावर कोणतीच मदत मिळत नसल्याची खंतही व्यक्त केली. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बागवे, उपाध्यक्ष शैलेश नाईक, खजिनदार रवी जाधव, रुपा गौंडर, संचालिका शरदिनी बागवे, लक्ष्मण कदम आणि ज्येष्ठ नागरिक अरुण मेस्त्री उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.